रवींद्र महाजनी या मराठमोळ्या देखण्या अभिनेत्याचा 14 जुलै हा स्मृतिदिन. प्रामुख्यानं मराठी आणि त्यानंतर हिंदी व गुजराती चित्रपटांमध्ये त्यांनी अभिनय केला. त्यांचे वडील ह. रा. महाजनी हे लोकसत्ताचे संपादक होते. वडिलांच्या मृत्यूनंतर घरची जबाबदारी महाजनी यांच्यावर येऊन पडली आणि त्यावेळी त्यांनी चक्क टॅक्सीसुद्धा चालवली. मधुसूदन कालेलकर यांच्या जाणता अजाणता या नाटकातून महाजनींना पहिल्यांदा संधी मिळाली आणि त्यानंतर त्यांच्यासाठी खास तो राजहंस एक हे नाटक आलं. हे नाटक बघून व्ही. शांताराम यांनी महाजनींना झुंज या चित्रपटात मुख्य भूमिका दिली आणि त्यानंतर रवींद्र महाजनी यांचा प्रवास सुरू झाला. रवींद्र महाजनी यांचा आराम हराम है हा माझा सर्वात आवडता चित्रपट. लक्ष्मी, लक्ष्मीची पावलं, देवता, गोंधळात गोंधळ, मुंबईचा फौजदार ही आणखीन काही उल्लेखनीय त्यांच्या चित्रपटांची नावं.